Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक रोड फिनिक्स करिअर अकॅडमी तर्फे तानाजी भोर यांचा भव्य सत्कार समारंभ. नाशिक रोड येथे दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सत्कार मूर्ती तानाजी भोर यांनी गुजरात राज्यातील सुरत शहरामध्ये नॅशनल मॅरेथॉन स्पर्धेत अकरा देशांमध्ये भारताकडून खेळून दुसरा क्रमांक मिळविला. तसेच नलिनी कड मॅडम यांची इंटरनॅशनल मॅरेथॉन स्पर्धेत बेचाळीस किलोमीटरमध्ये निवड झाली. फिनिक्स करिअर अकॅडमीचे विद्यार्थी माझगाव डॉक यार्ड मुंबई येथे पात्रता परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल सत्कार मूर्ती राज पवार, समीक्षा उबाळे व प्रियंका चव्हाण यांचा फिनिक्स करिअर अकॅडमीतर्फे सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती फिनिक्स संस्थेच्या अध्यक्षा सुनीता पगारे मॅडम, फिनिक्स अकॅडमी संचालक नितीन जाधव सर, नीलम जाधव मॅडम, पवार सर, सूत्रसंचालन पूजा फुलमाळी यांनी केले. जाधव सरांनी आभार व्यक्त केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया कॅमेरामॅन रामचंद्र ताठेसह प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
मला बोलू द्या, नंतर काय. आज तुम्ही इथे वेळात वेळ काढून माझ्या मुलांसाठी वेळ दिला, त्याबद्दल तुमचे खूप खूप अं, आभार. तुम्ही आले इथे. अं, आणि भोर बाबा, आम्ही दररोज भोर बाबांना ग्राउंडवरती बघतो. त्यांचं वय अडुसष्ट वय चालू आहे बाबांना. बाबा कंटिन्यू ग्राउंडवर असतात. आमचे हे जे तरुण मुलं आहे ते तरी कधी दोन दिवस येतात, कधी
त्यांनी अकरा देशांमध्ये दुसरा आणि तिसरा क्रमांक पटकावला आणि क्रमांक पटकावला म्हणजे sixty plus sorry sixty five plus वयोगटातून प्रथम आलेले आहे, द्वितीय, तृतीय असे आलेले आहेत. आणि त्यांचा सोळाशे मीटरचा जो टायमिंग आहे तो हा पाच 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 मिनिट दहा सेकंदाचा आलेला आहे. आणि आपल्या महाराष्ट्र पोलीस भरतीचा टायमिंग म्हणजे जे मुलं जवान आहेत आहेत अशा मुलांना टायमिंग पोलीस भरतीने दिलेले आहे पाच वीस आउट ऑफ, म्हणजे जो मुलगा पाच वीस पर्यंत तर त्याला वीस मार्क मिळाला. वय गट साठ मध्ये पासष्ट मध्ये.
मित्र, मी तानाजी सखाराम भोर, वय वर्ष अडुसष्ट, आंतरराष्ट्रीय धावपटू. आणि आता ज्या मॅचेस गुजरात सुरत येथे झाल्या त्या दहा अकरा बारा ऑक्टोबर ह्या स्पर्धा गुजरात सुरत येथे होत्या. त्यामध्ये मी महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं आणि महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करून मी दोनशे metre run third number silver medal, नंतर चारशे मीटर रन सेकंड नंबर, नंतर आठशे मीटर रन थर्ड नंबर आणि four by four hundred relay सोळाशे मीटर is equal to सोळा, सगळे मिळून सोळाशे मीटर, तर सेकंड नंबर. असे हे चार पदकं, चार मेडल आणि सर्टिफिकेट मी मिळवलेले आहेत. तर आणि मला आपल्या अकॅडमी फिनिक्स अकॅ करिअर अकॅडमीने जे बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे मॅडम, सर आणि पगारे मॅडम या सर्वांना धन्यवाद देतो. मला इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिली, मुलांना ओळख करून दिली आणि मुलांना माझ्या मनातलं जे काय ते सांगायचं होतं ते मी त्यांना सांगितलं. ते नक्कीच प्रेरणा घेतील आणि आपल्या अकॅडमीचं नाव उज्ज्वल केल्याशिवाय राहणार नाही. सर खूप चांगले आणि मॅडम यांना शिकवत राहतात. आता त्याच्या अगोदर पण एक मुलगी आपल्यामधली भरती झाली होती, फारुख का काय फिरदोस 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 त्यावेळेसही मला सरांनी बोलवलं होतं. त्यानंतर आता हे तीन मुलं मुली भरती झाले. असे हे मुलं मुली भरती होत राहणार आहेत. सरांचं मार्गदर्शन आहे, गायडन्स आहे, मॅडमचं पण आहे, रोज ग्राउंड घेतात. आणि आपण सर बोलवलं मला याबद्दल मी आपले आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.